आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. संस्कृती महाविद्यालय पूर्णाचे प्राचार्य डॉक्टर केशव जोंधळे यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न. पूर्णा शहरातील संस्कृती महाविद्यालय पूर्णा आणि Meta Minorities Education Trustees Association Maharashtra प्रदेश सचिव तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानचे अध्यक्ष यांचा 52वा वाढदिवस मोठ्या हर्षोल्लासामध्ये साजरा करण्यात आला. याप्रसंगी भगवान धबडगे, बंडू गायकवाड, उत्तम कांबळे, डॉक्टर देशमुख, डॉक्टर पारवे, हिरानंद गायकवाड, बालाजी काळे, मिलिंद कांबळे, शाहीर गौतम कांबळे, राजकुमार सूर्यवंशी, भीमा वावळे, अनिमेश पुंडगे, नितीन जोंधळे, शिवाजी भिडे, सुमित खरे, निलेश सोनवणे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. तर आलेल्या पाहुण्यांनी इष्टमित्र परिवाराने त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊन फुलांचा हार आणि गुलदस्ता देऊन त्यांचा आदर सत्कार करत आपलं मनोगतही व्यक्त केलं. मनोगतामध्ये प्राचार्य डॉक्टर केशव जोंधळे यांच्या संघर्षमय जीवनातील त्यांच्या संघर्षाला उजाळा देण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मनीष जोंधळे, प्रियरत्न जोंधळे, हर्षवर्धन जोंधळे, संजय श्रीखंडे, पृथ्वीराज जोंधळे यांनी परिश्रम घेतले. पाहुया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आज संस्कृती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर केशव जोंधळे सरांचा वाढदिवस संस्कृती महाविद्यालयातील सर्व शिक्षक वृंदाच्या वतीने तसेच शिक्षक संघटना व पंचशील नाट्यग्रुपच्या वतीने या ठिकाणी मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. आजच्या या उत्साहा प्रसंगी अनेक मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आणि आपल्या मनोगतातून डॉक्टर केशव जोंधळे सरांच्या कार्यकर्तृत्वावर प्रकाश टाकला. शून्यातून विश्व निर्माण केलं आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये डॉक्टर केशव जोंधळे हे नाव परिचित झालं, याची प्रचिती आज मनोगतामध्ये मान्यवरांनी व्यक्त केली. पूर्णा शहरामध्ये जे मोठं महाविद्यालय अपेक्षित होतं ते सरांनी मोठ्या कष्टानं या ठिकाणी निर्माण केलं आहे आणि समाजातील शेवटच्या घटकापर्यंत शैक्षणिक सुविधा कशा पोहोचतील याच्यासाठी सरांनी अतोनात प्रयत्न केले आणि या प्रयत्नांना पुढेही मोठ्या प्रमाणामध्ये यश येण्यासाठी सर्व मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. मी सर्वांच्या वतीने आज या शुभदिनी डॉक्टर केशव जोंधळे सरांना आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो की उत्तरोत्तर त्यांची अशीच प्रगती होत राहो, त्यांना आयु बल लाभो अशी सर्वांच्या वतीने पुनश्च त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम.